तर बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत मसालेदार चमचमीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. झटपट आणि कमी वेळेत अशी ही चिकन बिर्याणी तयार होते. तुम्हाला जर ही झटपट चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. साधी सोपी करायला अशी रेसिपी आहे. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी तांदूळ भिजत घालणार आहे. त्यासाठी इथं मी बिर्याणीचा लांब दाण्याचा तांदूळ चार वाटी घेतलेला आहे. वजनी मोजाल तर अर्धा किलो तांदूळ आहे. आता तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ एक ते दोन वेळा. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आता पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. बिर्याणीचा तांदूळ भिजत घातल्यामुळे तांदूळ चांगला फुलतो आणि झटपट बिर्याणी तयार होते. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी चिकन मसाला आहे तो तयार करून घेऊ आणि चिकन थोडं शिजवून घेऊ. तोपर्यंत तांदूळसुद्धा भिजतो आणि बिर्याणी झटपट तयार होते. तर कुकरमध्ये बिर्याणी करणार आहे, त्यासाठी तीन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीची पानं, एक चमचा जिरं, तीन ते चार लवंग, दोन ते तीन हिरवी वेलची, दोन काळी वेलची, एक चक्री फूल, दोन ते तीन दालचिनीचे छोटे तुकडे आणि चार काळी मिरी घेतलेले आहेत. हे खडे मसाले आता तेलामध्ये थोडे परतून घेऊ. परतून झाल्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरलेले घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तुमच्याकडे जे खडे मसाले घरी उपलब्ध आहेत ते तुम्ही आवडीनुसार घालू शकता आणि कमी जास्त करू शकता. कांदा बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू आता चिरलेला, त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालू आणि आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि हिरवी मिरची तेलामध्ये चांगली परतून घेऊ. टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये दीड चमचा लाल तिखट घालू, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दीड चमचा धणा पावडर आणि दहा रुपयाचा सुहाना बिर्याणी मसाला घातलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. आता यामध्ये मी दोन चमचे फुल भरून दही घातलेला आहे. दही जास्त आंबटसर असं घेऊ नका. दही घातल्यामुळं चिकन चांगलं मऊसर असं शिजतं आणि बिर्याणीसुद्धा मस्त चवीला लागते. आता गॅस बारीक करून दही आणि मसाले चांगले परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. तर बघू शकताय मसाले मी चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. त्याचबरोबर पाऊण किलोला थोडं चिकन कमी आहे तर हे चिकन स्वच्छ धुतलेलं घालू आणि चिकन मसाल्यासोबत चांगलं परतून घेऊ. एक चार पाच मिनटं मसाल्यासोबत चिकन परतून घ्यायचं.
तर बघू शकताय चिकनचा कलर बदले तोपर्यंत चिकन मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून चिकन चांगलं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन शिजण्यापुरतं मी थोडंच पाणी घालणार आहे. साधारण अर्धी वाटी बघू शकताय पाणी घातलेलं आहे. चिकनलासुद्धा त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्यामुळं चिकनमध्ये जास्त पाणी घालू नका. पाणी घातल्यानंतर चिकन मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक करून यावरती सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवू आणि चिकन थोडं मसाल्यामध्ये शिजवून घेऊ. तर जवळजवळ सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय चिकन मी थोडं मसाल्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण गरम पाणी घालू. तर इथं मी चार वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदळाच्या दीडपट पाणी घालायचं आहे. एका वाटीसाठी दीड वाटी पाणी, तर चार वाटी तांदळासाठी मी सहा वाटी पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घालायचं म्हणजे बिर्याणी झटपट तयार होते. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप घातल्यामुळे मस्त बिर्याणी चवीला लागते. पाणी घातल्यानंतर बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पूर्ण पाणी मी निथळून काढून टाकलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर अगदी अलगद हाताने तांदूळ आपण मिक्स करून घेऊ. उकळीमध्ये तांदूळ घातल्यामुळं बिर्याणी मस्त मोकळी सुटसुटीत होते, त्यामुळे एकदा नक्की या पद्धतीने बिर्याणी करून बघा. तांदूळ मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅस करून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी चमचमीत चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. चमच्याने आता बिर्याणी मिक्स करून घेऊ. मस्त बघू शकताय मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी तयार झालेली आहे. करायला अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि खायला तर एक नंबर अशी ही बिर्याणी लागते. गरम गरम अशी सुद्धा ही बिर्याणी खाऊ शकता, मस्तच लागते किंवा रायत्यासोबत, चिकनच्या रश्श्यासोबत छान लागते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तुम्हाला जर ही चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.